खरंच सरपंच संतोष देशमुखांची फॅमिली मॅनेज झाली आहे का? मनोज जरांगेंच्या खांद्यावर डोकं ठेवून रडणारे धनंजय देशमुख मनोज जरांगेंच्या एवढ्या मोठ्या आरोपावर उत्तर का नाही देत? धनंजय देशमुखांना फडणवीसांनी असं काय सांगितलंय की धनंजय देशमुख शांत आहेत? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधता शोधता एवढं मात्र सगळ्यांच्या जरूर लक्षात आलं असेल की सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आता शांत होत चाललंय. मनोज जरांगेंनी देशमुख कुटुंबीय मॅनेज झालं असं सांगत देशमुखांपासून लांब राहण्याचा पवित्रा घेतला. हर रोज नवा नवा धमाका फोडणारे सुरेश धस सध्या गायब आहेत. रणजित कासलेला आता चांगलंच धुवून सफेद करून पाठवलं असणार. एक काळ असा होता, अख्खा महाराष्ट्र न्यायासाठी रस्त्यावर होता. आजही लाखो लोक सरपंच संतोष देशमुखांच्या पाठीशी आहेत. फक्त आणि फक्त आंदोलनं करून अनेक मागण्या सरकारकडून पूर्ण करून घेतल्या होत्या. CID, SIT सारख्या स्पेशल शोध लावणारी पथकं कामाला लावली होती, पण त्यातला महत्त्वाचा आरोपी कृष्णा आंधळे अजूनही सापडलाच नाही. अख्ख्या महाराष्ट्राला वाटत होतं वाल्मिक कराडला फाशी होणार, धनंजय मुंडे थोड्या दिवसांसाठी तर का होईना जेलची हवा जरूर खाणार, पण नो. आणि अजूनही असं काही वाटत असेल तर ते मात्र विसरावं लागणार, कारण वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच खंडणी मागायला गेलेला सुदर्शन घुले आणि संतोष देशमुख आडवा आला तर त्याला चांगलाच धडा शिकवा असं सांगणाराही वाल्मिक कराडच होता. पण सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मात्र वाल्मिक कराडचा सहभागच नाही म्हणे. संतोष देशमुखांच्या बाजूने लढणारे वकील उज्ज्वल निकमांनी तर 1100 पानांचं आरोपपत्र सादर केलं. त्या आरोपपत्राप्रमाणे वाल्मिक कराडला थोडीफार जेलची शिक्षा होईल एवढंच. निकाल लागेपर्यंत तर वाल्मिक कराड शिक्षा संपून बाहेरही येईल. सुदर्शन घुलेला आणि साथीदारांना जन्मठेपपर्यंत ठीक आहे, ती गुंडपण वाल्मिक कराड आरामात पोसेल. या सगळ्यात एक लक्षात घेण्यासारखं आहे की धनंजय मुंडे कायद्याचेच अभ्यासक आहेत. धनंजय मुंडेंची आमदारकीही जाणार असं करुणा मुंडेंनी फक्त स्वप्नातच बघावं. धनंजय मुंडे तरबेज नेते आहेत. अगदी खोलात अडकलेला पाय त्यांनी अलगद बाहेर काढला. अंजली दमानिया तर हात धुवून मागे होत्या, त्याही बहुतेक धनंजय मुंडेंची भ्रष्टाचार शोधून शोधूनच थकल्या असाव्यात. काहीही असो, संपूर्ण महाराष्ट्राची एकच मागणी, निष्पाप सरपंच संतोष देशमुखांना न्याय मिळालाच पाहिजे. जर एवढे डिजिटल पुरावे, साक्षी आणि महत्त्वाच्या घटना माहिती असूनही जर का संतोष देशमुखांना लवकरात लवकर न्याय मिळत नसेल तर अपेक्षा तर कोणाकडून करायची? अख्खा महाराष्ट्र न्यायाच्या भूमिकेत आहे हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. पण खरंच सरकारही सहानुभूती दाखवून सरपंच संतोष देशमुख प्रकरण दाबत आहे का? धनंजय मुंडेंवर एवढे मोठे आरोप होऊनही प्रत्येक वेळी फडणवीस सरकार धनंजय मुंडेंनाच का पाठिंबा देते? धनंजय मुंडेंच्या पहिल्या पत्नी करुणा मुंडे फडणवीसांना भेटू इच्छितात, पण फडणवीस करुणा मुंडेंची भेट का घेत नाहीयेत? वाल्मिक कराडची फॅमिली त्यावेळी अचानक आक्रमक झालेली, पण त्यांना शांत करून कोण राजकारण करते? सुरेश धसांकडे एवढी माहिती असूनही काय कामाची? धनंजय देशमुखांनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडवर डायरेक्ट कधीच बोट दाखवला नाही, याचं कारण काय? हळूहळू मागे पडत चाललेलं संतोष देशमुख प्रकरणात पुढे काय होईल हे काळ ठरवेल ना ठरवेल, राजकारणी मात्र जरूर ठरवतील.